हॅलो, तर आज आहे सुट्टीचा दिवस. तर आज माझा संपूर्ण दिवस पूर्ण हा बिझी रुटीन असणार आहे, कारण घरामध्ये गणपती बाप्पा येणार आहेत. गणपती बाप्पाचं डेकोरेशन बाकी आहे, गणपती बुक करायला जायचं आहे. त्यानंतर घरामधली सगळी सुट्टीच्या दिवशीची जी काही पेंडिंग कामं असतात ती पूर्ण करायची असतात. जसं की आज भरपूर कामं होते आणि दोन दिवसांनी गणपती बसणार आहे, त्यामुळे घरामध्ये नुसती धावपळ चाललेली होती. आणि त्याचबरोबर मिस्टरांचं आज मिस्टरांना म्हटलं की आज तुम्ही लवकर म्हणजे आवरून घ्या, आपल्याला संध्याकाळी गणपती बुक करायला जायचं आहे आणि डेकोरेशन पण आजच करायचं आहे. तर डेकोरेशनसुद्धा कसं बनवलं आहे ते तुम्हाला नंतर व्हिडिओ शेअरच करेल. आणि त्याचबरोबर गणपती बुक करायला जाणार आहे तर तोसुद्धा तुम्हाला दाखवेल कसा कुठे घेतलेला आहे. आणि तर त्या अगोदर म्हटलं चला सगळ्यांनी ना आता सगळ्यांचं सकाळचं आवरून झालेलं होतं, फक्त शिवांशी आंघोळ वगैरे बाकी होती. तर शिवांशला आंघोळीला पाणी वगैरे ठेवलेलं होतं आणि तोपर्यंत तापेपर्यंत शिवांशला म्हटलं की थोडंसं खाऊन वगैरे घे. आणि त्या अगोदर आता किचनमध्ये आले. किचनमध्ये आल्यानंतर सकाळची जी काही कामं होती ती आवरलेली होती आणि धुणं वगैरे थोडंसं बाकी होतं, कारण घरामध्ये म्हणजे बहीण पण आली लहानी आणि आजीसुद्धा आहे घरामध्ये. सुट्टीचा दिवस म्हटलं की सगळी कामं अशी लांबणीवर पडतात. आणि तर चला म्हटलं थोडं थोडं जितकं होईल तितकं माझं एक एक काम मी कमी करण्याचा प्रयत्न करत होती. तर आज असं चाललं होतं की तीन तीन चार दिवसापासून आम्ही डाळ भिजत घातली होती, सगळ्या मिक्स डाळी भिजत घातल्या होत्या. तर आम्हाला उड डाळींचे मोदक बनवायचे होते. भरपूर जणांना ऐकेल असेल, भरपूर जणांना माहीत नसेल. डाळींचे मोदक म्हणजे डाळींचे मोदकही बनवतात, डाळीचे वांगेसुद्धा बनवतात. तर तिखट लागतात मस्त असे क्रिस्पी, वेगळी रेसिपी आहे जराशी. तर ही रेसिपी तुम्हाला याआधीसुद्धा शेअर केलेली आहे, तर आत्तासुद्धा परत शेअर करते आहे. जे न्यू सबस्क्रायबर आहे, ज्यांना माहिती नाही आहे त्यांना ही रेसिपी आवडेल आणि नक्कीच तुम्हीसुद्धा ट्राय करा. तर थोडा टाईम लागतो या रेसिपीला, तर खूप खेळावं लागतं, पण मग चव खूप छान लागते आणि खूप छान लागतात ते मोदक. त्यामुळे तर हे डाळ मी तीन चार दिवसापासून भिजत घातली होती, पण मला रोज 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 कोणतं ना कोणतं काम यायचं. बड्डे होता बहिणीच्या मुलाचा, त्यानंतर मग गणपतीचं थोडं थोडं सामान गणपतीच्या घरामध्ये क्लिनिंग चालू होती. तुम्ही बघतच असाल माझे रोजचे ब्लॉग, तर तुम्हाला माहीत असेल. ज्यांनी नसेल बघितले त्यांनीसुद्धा जाऊन नक्कीच बघा. आणि हो, त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि हो, तुमची कमेंट मला नक्कीच सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला की नाही. आणि हो, संडेला कसं असतं ना की आपलं घरामध्ये सगळेजण घरात असतात, त्यामुळे सगळी कामं ना हळूहळू होत असतात. मुलं लेट उठतात, मिस्टर लेट उठतात, सुट्टीचा दिवस असतो, त्यामुळे सकाळी उठल्यानंतर ते उठेपर्यंत माझं घरामध्ये बाकीची कामं होऊनच जातात.
त्याचबरोबर तेव्हा जेव्हा ते उठ उठतात त्यानंतर आंघोळ वगैरे, तर बाथरूमची जी काही क्लिनिंग उरलेली असते ती मी तशीच ठेवून पहिले स्वयंपाकाला लागते. कारण स्वयंपाक करून जेवणं करून जेव्हा एकदा दोन वाजता दोन अडीच वाजता जेव्हा मी फ्री होते त्यावेळेस परत एकदा मी फ्रेश व्हायला जाते. त्यानंतर बाथरूममध्ये जी काही धुणं वगैरे पडलेलं असतं ना, कपडे वगैरे धुवायचे असले तर ते धुवून टाकते आणि बाथरूम क्लिनिंग करून घेते. म्हणजे कसं आहे ना, दिवसभर आता इतकं सगळं घर क्लीन केलं आहे त्यामुळे व्यवस्थित ठेवलं तर अजून छान टापटीप राहतं त्यामुळे. तर बघा आता छान बोलता बोलता तुमच्यासोबत रेसिपी आता थोडी शेअर करते. तर ज्या काही डाळी भिजत घातलेल्या होत्या ना, तर त्या डाळी काय करायचं ना, त्यामध्ये मी व्हाईट डाळ व्हाईट डाळ उ उडदाची, त्यानंतर हरभऱ्याची डाळ घ्यायची आणि मुगाची, अशा तीन डाळी मिक्स करायच्या आणि एक दिवस ठेवलं तरी चालतं किंवा सकाळी भिजत घातली आणि संध्याकाळी पाणी काढून वाटण करून घ्यायचं असतं. जसं आपण उडदाचे डाळींचे जेव्हा आपण भजी बनवतो भजी बनवतो ना, त्या तशाच पद्धतीने हे डाळ भिजत घालायची. त्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची लसणाची पेस्ट घातली. त्यानंतर मग एकीकडे डाळ बारीक वाटून वाटण करून घ्यायचं. तर वाटण बघितलं तुमच्यासमोरच केलेलं आहे आणि मीठ वगैरे घालून थोडी कोथिंबीर घालून साईडला ठेवलेलं आहे. त्या अगोदर आता हे जे मैद्याचे मैद्याचे छोटे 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 लाटी बनवायचे आहे, कारण मैद्या आपल्याला मैद्याच्या म्हणजे जे डाळी डाळी आहे ना मैद्याच्या, आपल्याला छोटे छोटे लाटींमध्ये ते मोदक तयार करायचे आहे डाळींचे. आणि चला आता एकीकडे आजीला म्हटलं की आजीचं चाललं होतं की मी काहीतरी करते, तर म्हटलं ठीक आहे तू लाटी बनवून घे मोदकासाठी लागणाऱ्या. तर तिला दाखवलं मी कशा पद्धतीने बनवायच्या, किती जा छोटी मोठी कशी ठेवायची. तर एकीकडे ती लाटी बनवत होती, एकीकडे माझी जी काही भांडी होती ना, थोडीफार ती भांडी होती ती मी घासून घेतली. आणि असं थोडं थोडं भांडी क्लीन करत गेली ना, तर नंतरून जास्त पसारा राहत नाही, ओट्यावरती खूप भांडी जमा होऊन जातात. तर आत्तासुद्धा जितकी भांडी निघाली आहे तर थोड्या वेळाने तितकीच भांडी जमा होणार आहेत. तर भांड्याला तर काही सोल्युशन नाही आहे, भांडे तर निघतच राहतात आणि कितीही कमी करा. तर बघा आता एकीकडे छान आजी लाटी करून देत होती आणि थोड्याफारच ला राहिलेल्या होत्या लाट्या, कारण मी ऑलरेडी आधी बनवून घेतलेल्या होत्या. त्यानंतर बघा आता भांडी पण आवरून झाली. आता मिस्टर आणि मी तर ते मोदकाची जे काही रेसिपी आहे ती मिस्टरांनीच मला दाखवलेली होती आणि त्यांच्या इकडची पद्धत आहे, मला पण नव्हतं माहिती. तर खूप छान लागतात हे मोदक. आता गणपतीमध्ये जे मोदक बनवणार आहे ते पण तुमच्यासोबत शेअर करेलच, पण हे सुद्धा डाळींचे मोदक बनवलेले खूप छान लागतात आणि खूप पौष्टिक देखील असतात. असं जर तुम्हा तुमचे मुलं वगैरे किंवा मिस्टर वगैरे घरात कोणी खात नसेल तर तुम्ही अशी डाळी भिजत घालून अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकतात. मुलांना देखील खूप आवडीने खातात आणि आपल्यालासुद्धा म्हणजे ह्या डाळींचे जे मोदक बनवायला घेतले ना, तर त्यासोबत तुम्हाला काही भाजी पोळी बनवायची गरज नाही आहे. अगदी म्हणजे हे मोदक दोन दोन तीन तीन जरी खाल्ले ना तरी पोट अगदी भरून जातं, कारण ह्यामध्ये मैदा मैद्याच्या रोट्या असतात आणि डाळींचे मोदक म्हटल्यावर डाळी पौष्टिक असतात, म्हणजे पोट लवकर भरून जातं आणि शरीराला चांगल्या देखील असतात डाळी, तर त्यामुळे आता शिवांशचं पण एकीकडे चाललं होतं की मी हेल्प करतो तुमची, तर म्हटलं ठीक आहे तू पण मोदक हे एक एक मोदक तिथे ताटामध्ये ठेव असं मी त्याला सांगत होते. त्यानंतर बघा दोघांनी मिळून छान मोदक भरले आणि गॅसवर असे दोन भांड्यामध्ये वाफेवर ठेवलेले आहे. दोन इडलीचे भांडे आहेत, जे एक जर्मलचं एक स्टीलचं आहे, तर दोन्हीकडे मस्त छान असे वाफेवर करायला ठेवले. तुम्हाला दाखवलेलेच आहे की वाफ म्हणजे वाफ भरली की मोदक वाफेवर पूर्ण छान दहा पंधरा ते वीस मिनटं आपल्याला ठेवायची आहे मोदक. तर त्यानंतर बघा आता मसाला बनवायला घेतला. मसाला तर तुम्ही म्हणाल कसले, तर मी थोडीशी रेसिपी स्किप केलेली आहे आणि याची व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलला जाऊन बघू शकतात, पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये बघायची असेल तर. तर आत्ता मी थोडी थोडी तुम्हाला सांगते की हा जो मसाला बनवायचा होता त्यासाठी तुम्हाला खोबरं घ्यायचं आहे, कांदा घ्यायचा आहे, कांदा थोडा घालायचा, खोबरं घ्यायचं, किसून घ्यायचं खोबरं आणि कांदा बारीक चिरून घ्यायचा. त्यानंतर मग दोन्ही हे जे असतं ना आपल्याला खोबरं आणि कांदा छान असं कढईमध्ये फ्राय करून घ्यायचं, थोडं तेल घालायचं, थोडे जिरे घालायचे आणि त्याचबरोबर काळा मसाला घालायचा, मीठ घालायचा आणि खसखस घालायची. हे असे एवढे एवढे म्हणजे जे पदार्थ मी घातले ते सांगितलेले आहे, तेवढे घालून आपल्याला छान असं तेलामध्ये फ्राय करायचं आहे आणि एकदम छान असं मसाला फ्राय होईपर्यंत आपल्याला छान म्हणजे परतवून परतवून घ्यायचा आहेत. त्यानंतर छान परतवून घेतला एकीकडे, एकीकडे छान मिस्टरांनी हेल्प केली मोदक बनवण्यासाठी. तर मोदक नेहमीच बनवत असतो, त्यावेळेस मला मिस्टर माझे हेल्प करतात. तर मोदकाची जी काही रेसिपी ती म्हणजे मला जमते, पण मग थोडंसं हेल्प करण्यासाठी मी त्यांना घेत असते, करतात ते थोडंफार हेल्प तळण्यासाठी वगैरे. तर बघा आता छान आता मोदक तळून काढलेले आहे आणि हा जो मसाला जो बनवलेला होता ना तो मसाला आपल्याला या मोदकामध्ये असं साईडने चिरून घ्यायचं चार भागा चार दोन भागामध्ये आणि छान असे मोदका आतमध्ये भराय मोदकाच्या आतमध्ये हे मसाला भरायचा. तर मस्त छान असं आमचं सगळ्यांचं छान पोटभर जेवण झालं. दुपारी दोन अडीच तीन वाजलेले होते जवळपास. तर जेवण अगदी पोटभर झालेलं होतं आणि संध्याकाळी आम्हाला गणपती बुक करायला जायचं आहे. त्या अगोदर घरातली थोडीफार क्लिनिंगची कामं राहिलेली आहेत तीसुद्धा करून घेऊया म्हटलं. आणि आता भांडी तुम्ही बघू शकता, आधी तर किती सारी भांडी घासलेली होती आणि आता परत इतकी भांडी निघालेली आहे. अजून तर भरपूर ताटं तर पुढे आहेत, जेवण चालू आहे बाकीच्यांचं, त्यामुळे तर तितकी जी भांडी मी घासायला घेतली, कारण किचन ओटा लवकरात लवकर मला क्लीन करायचं होतं, कारण पुढची काही रुटीन असतात ना, त्यामुळे मग घरातलं पटापट झटपट मी कामं करायला घेते. तर आता जी काही भांडी होती तितकी झटपट घासायला घेतली, म्हणजे ओटा लवकरात लवकर क्लीन होत चालतो आणि नंतर खूप कंटाळा येतो मग कामाचा. तर आज मी कोट सेट घातलेला आहे आणि कसं वाटतं ते देखील मला कमेंटमध्ये सांगा. तर पहिल्यांदाच ट्राय केला मी कोट सेट. आणि त्यानंतर बघा आता भांडी घासताना काय होतं ना की भांडी इतकी जमा होतात, त्यामुळे भांडी ठेवायला जागा नाही राहत, त्यामुळे सगळी भांडी मी पहिले बेसिंगच्या बेसिंगमध्ये टाकत असते आणि मग वर वरती एक एक भांडी घासून ठेवते, म्हणजे स्पेस मिळतो. आणि त्यानंतर मग हे सगळी घासलेली भांडी एकदा बेसिंगच्या भांड्यात परत रिटर्न ठेवते, म्हणजे मग वरती ओट्यावरती आपल्याला जाळी ठेवायला जागा मिळते त्यामुळे. आणि कसं आहे ना, सगळं आज तेलकट जास्त फ्राय केलेलं आहे ते, त्यामुळे ना किचनमध्ये मुंग्या वगैरे हो होऊ नये, कारण अशा वेळेस आहे ना तेलकटाने मुंग्या वगैरे लगेचच येतात. तर किचन काउंटर क्लीन करणं खूप गरजेचं असतं ना. तर ते संध्याकाळपर्यंत किंवा थोड्या वेळपर्यंत मी अशी बिलकुलही ठेवत नाही, लगेचच भांडी घासायला घेत होते घेते मी थोडी थोडी का होईना. आणि किचन काउंटर मला अगदी क्लीन करायला आवडतो. एकीकडे माठ भरायला ठेवलेला होता, तर माठातलं पाणी शक्यतो कोणी इतकं पित नाही, पण मग स्वयंपाकासाठी वगैरे माठातलं पाणी यूज करते मी. तर त्यानंतर बघा भांडी वगैरे छान घासून घेतली सगळी आणि आता धुवायला घेतली आहेत. तर मला खूप छान छान कमेंट येतात की तुमच्या व्हिडिओज खूप छान असतात आणि छान वाटतं तुमच्या कमेंट बघून. आणि तुमचे जे रिप तुम्हाला जेव्हा मी रिप्लाय देते ना त्यावेळेस मला म्हणजे तुमच्या कमेंट बघूनच मला इतका छान आनंद होतो ना की माझ्यापासून पण कोणाला तरी म्हणजे मोटिवेशनल वाटतं आहे आणि काहीतरी शिकायला भेटतं आहे. त्यामुळे मग अशी तुमच्या कमेंट बघून खूप छान वाटतं. तर बघा आता भांडी घासून घेतलेली आहे आणि ओट्यावरचं जे काही क्लिनिंगचं आहे ना, तर बघा आता तेल तेलाची जी कॅन आहे तीसुद्धा आता म्हणजे तेल फ्राय करण्यासाठी घेतलेली होती, तर तेलाची कॅनसुद्धा अशी छान पुसून घेतली, कारण तेलाची वगळ तशीच जर राहिली ना पूर्ण खालतीसुद्धा चिकट होऊन जाते, तेलकट होतं त्यामुळे. त्यानंतर किचन काउंटर आता क्लीन करायला घेतला, गॅस वगैरे छान असा ओल्या कपड्याने पुसून घेतला. जितकं काही तेलकट असेल माझ्याकडनं अगदी म्हणजे अगदी स्वच्छ होऊन जातं. आणि आठवड्यातून एक डीप क्लिनिंग तर करतच असते. इतर वेळीसुद्धा जर काही सांडलेलं असेल, तेलकट ओतू गेलेलं असेल तर मग गॅस घासूनच काढत असते. पण मग इतका काही खराब नव्हता आणि आज मला भरपूर दुसरीसुद्धा कामं होती, त्यामुळे म्हटलं चला आता झटपट आता आव आवरायला घेऊया, कारण गणपती हे दोन दिवसावरती आलेले आहे, भरपूर तयारी बाकी आहे, डेकोरेशन पूर्ण बनवायचं आहे. मागच्या वर्षीच्या डेकोरेशनला तुम्ही खा खूप छान प्रसि प्रतिसाद दिलेला होता आणि ह्या वर्षीच्या डेकोरेशनलाही असाच प्रतिसाद द्याल, कारण मागच्या वर्षीचं जे डेकोरेशन होतं ना ते सुद्धा भरपूर जणांना आवडलेलं आहे. त्याचेसुद्धा मला भरपूर कमेंट्स येतात की कशा पद्धतीने बनवलं आहे, किती बाय किती साईजचा मंडप आहे. तर खूप छान छान कमेंट आलेल्या होत्या, भरपूर जणांना ते डेकोरेशन आवडलेलं आहे. तुम्हीसुद्धा बघितलेलं नसेल, तुम्हालासुद्धा गणपतीच्या डेकोरेशनसाठी आयडियाज पाहिजे असेल तर माझं मागच्या वर्षीचं डेकोरेशन नक्कीच बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि हो, माझी इंस्टाग्रामलासुद्धा व्हिडिओज आहे दरवर्षी गणपतीचं डेकोरेशन, मी त्यावरती इंस्टाग्रामला माझे पोस्ट, माझ्या रील्स सगळं तिथे मी शेअर करत असते, तर तिथेसुद्धा तुम्ही मला फॉलो करू शकतात. माझ्या यूट्यूबच्या वरती बायोमध्ये माझं सगळं इन्स्टाची प्रोफाईल वगैरे आहे, तुम्ही तिथून मला फॉलो करू शकता. तिथेसुद्धा माझ्या छान छान व्हिडिओज, रील्स तुम्हाला बघायला भेटतील. आणि बघा आता किचनवरती कॉर्नरवरती जे काही चमचे वगैरे ठेवते ना मी रॅ छोट्या रॅकमध्ये, तर चहा साखरेचे डबे तिथेच असतात. खूप चिकट झालेले होते, तर वरच्यावर ओल्या कपड्याने छान पुसून घेऊया म्हटलं. आणि झाकणं वगैरे व्यवस्थित पुसून घेतले, कारण खूप हात लागलेले होते झाकणावरती, ओले हात वगैरे. तर त्यानंतर किचन काउंटर क्लीन करायला घेतलं. तर किचन काउंटर क्लीन करताना तुम्ही बघितलंच असेल वायपरचा खूप उपयोग असतो. कपड्याने जेव्हा पुसतो ना तर पूर्ण चिकट अजून होऊन जातो ओटा. तर कधीच कपडा वगैरे जास्त वापरायचा नाही. मी फक्त मोज मोजकीच कपडा वापरते, बाकी असं वायपरने पाणी वगैरे टाकून असं पुसून घेते. त्यानंतर जो कपडा आहे ना त्याला छान हँड आपलं जे लिक्विड असतं भांड्याचं ते टाकून छान असं वट्ट्यावरतीच ओट्यावरतीच छान पिळून घ्यायचं, धुवून घ्यायचं. कारण हे आपलं क्लिनिंगच्या जे ओट्यावरच्या म्हणा देव देवाचे जे काही वस्त्र असतात ना ते बाथरूममध्ये न नेण्यापेक्षा आपण किचन काउंटरवरच क्लीन करायच्या, कारण बाथरूममध्ये सगळे दुसरे कपडे असतात आपले, ते सगळे मिक्स करण्यापेक्षा देवाची वस्त्र आणि किचन काउंटरचे जे काही कप कपडे असतात ना तर ते मी गॅसवर गॅस ओट्याच्या इथेच क्लीन करत असते. त्यानंतर आता छान माझे सगळे माठ माठाच्या बाजूला सगळं जे काही पाणी सांडलेलं होतं सगळं क्लीन केलं. आणि हे क्लिनिंगसाठी मला आहे ना इतकी भांडी होती ना, ओटा पूर्ण गच्च भरलेला होता, त्यामुळे मला इतकी सवय झालेली, वीस ते पंचवीस मिनटामध्ये मी पूर्ण किचन काउंटर क्लीन केलेला आहे. शेवटला दाखवतेच तुम्हाला. आणि मोदकासाठीच आम्हाला खूप वेळ गेला, कारण रेसिपी बनव रेसिपी ही थोडीशी म्हणजे जास्त टाईम लागतो रेसिपीला, त्यामुळे. तर बघा आता सगळा किचन काउंटर क्लीन करून झालेला होता आणि बेसिनसुद्धा स्वच्छ करून ठेवते, थोडंसुद्धा काडी कचरा खरगटं ठेवत नाही त्यामध्ये. आणि छान आता ॲक्वा जे प्युरिफाय आहे ते सुद्धा पुसून घेतलं, कारण त्यालासुद्धा जे पाणी उडाले श त्याच्यावरती डाग झालेले होते, त्यामुळे आता छान झाडू वगैरे मारून घेतला, कारण किचनमध्ये पूर्ण तेलकटाचं खसखस होती, ते सगळं असं सांडलेलं होतं आणि पायाखाली ते तसंच येतं. सकाळी झाडू मारून झालेला होता, परत एकदा असा किचनमध्ये झाडू मारून घेतला, कारण मग पायाखाली तेच अन्न वगैरे येतं आणि मग सगळ्या घरात तेलकट चिकट होऊन जातं. आणि आता क्लिनिंग तुम्ही बघूच शकता, पूर्ण किचन माझं किती स्वच्छ झालेलं आहे. तर कसं वाटलं आजचा रुटीन? तुमचासुद्धा संडेचा रुटीन असाच असतो का ते कमेंट करा. चला आता भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, असाच सपोर्ट करा. Bye bye.